हिंदी भाषा सक्ती संदर्भातली. हिंदी भाषा सक्तीबाबत अंतिम निर्णय हा 7 दिवसांमध्ये घेतला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे 7 दिवसांमध्ये हिंदी भाषेला विरोध करणाऱ्या राजकीय पक्ष, नेते, संघटना आणि भाषा तज्ज्ञ यांच्यासोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, इतर राज्यांची भाषा, त्यांचं धोरण आणि हिंदीबाबतचं धोरण याचं सादरीकरण करून त्याची भूमिका जाणून घेणार आहे. या 7 दिवसांमध्ये याविषयी समग्र अहवाल तयार करून सरकार निर्णय घेणार आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीला विरोध केलाय. तर हिंदी भाषा 5वीपासून शिकवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर पहिली ते चौथीपर्यंत मराठी भाषा शिकवावी असं देखील अजित पवार म्हणाले.
मला असं वाटतं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये हिंदी असू नये, पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मराठीच त्यांना शिकवावं, मराठी लिहिता वाचता त्यांना यावं. आता आपण पहिलीपासून सेमी इंग्रजी पण सुरू केलेलं आहे. साधारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण मत असंच येतं की भाषा कुठली शिकू नये ह्या मताचे कुणीच नाही.
तर राज्यात हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयावर मराठी कलाकारांनी कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाहीये आणि त्यांच्या मौनावरच राऊतांनी हल्लाबोल केलाय. राऊत नेमकं काय म्हणालेत आणि कलाकार या प्रकरणी शांत काय आहेत, आपण पाहूयात.
हिंदी सक्ती विरोधात नाना माधुरी गप्प का? मराठी कलाकार साहित्यिकांचं मौन का? राऊतांचा कलाकार साहित्यिकांवर हल्लाबोल.
हिंदी सक्ती मागे घ्या.
सरकारच्या पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात राज्यात आंदोलनाची ठिणगी पडली. हिंदी सक्ती मागे घेण्याची मागणी सर्व स्तरावरून केली जाते. मात्र हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर नाना पाटेकर, प्रशांत दामले, माधुरी दीक्षितसह मराठी कलाकार गप्प का, असा सवालच राऊतांनी केलाय.
जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे, त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले, हा कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचे, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.
हिंदी सक्तीला होणाऱ्या विरोधानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साहित्यिकांशी चर्चा करून निर्णय घेण्याची भूमिका घेतली. मात्र सरकारचे लाभार्थी साहित्यिक भूमिका घेत नसल्यानं राऊतांनी संताप व्यक्त केलाय.
साहित्यिकांशी चर्चा करण्याची गरज नाही.
किती साहित्यिक आले छाती पुढे काढून? साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषेसंदर्भात? कोण साहित्यिक, मला 10 नावं सांगा. देवेंद्र फडणवीस यांना 10 साहित्यिकांची नावं माहिती आहेत का? कोण साहित्यिक? एकनाथ शिंदेना 5 साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी, आम्हाला माहिती आहेत. हे सगळे 90% लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत.
एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर दुसरीकडे हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला. मात्र हिंदी सक्तीचं प्रकरण नेमकं कुठून आलं ते पाहूया. मुख्यमंत्र्यांच्या दाव्यानुसार त्रिभाषा सूत्र नवीन शिक्षण धोरणात आहे. 2024 मध्ये शालेय स्तरासाठी राज्य अभ्यासक्रम आराखडा समिती स्थापन करण्यात आली. 2024च्या या आराखड्यात समितीकडून हिंदी सक्तीचा उल्लेख करण्यात आलाय. 16 एप्रिल 2025 मध्ये सरकारनं पहिलीपासून हिंदी सक्तीचा GR काढला. विरोधानंतर सरकारकडून हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेण्यात आला. 16 जून 2025 शुद्धीपत्रक काढून हिंदीबाबतचा अनिवार्य शब्द सरकारनं हटवला. राज्यात हिंदी सक्तीला राजकीय पक्षांनी आणि अगदी मोजक्या साहित्यिक आणि कलाकारांनी विरोध केलाय. मात्र अनेक दिग्गज कलाकारांनी या मुद्द्यावर मौन बाळगणंच पसंत केलंय. निदान मराठीच्या मुद्द्यावर तरी कलाकारांनी व्यक्त व्हावं एवढीच माफक अपेक्षा आहे. त्यामुळे आता राऊतांच्या टीकेनंतर तरी मराठी कलाकार ठोस भूमिका घेणार की हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवणार? Bureau report, Saam TV news.
तर पहिलीपासून हिंदी भाषा ही सक्तीची नकोच असं मत मांडलंय शरद पवार यांनी. भाषेची सक्ती नको पण टोकाचा विरोधही नको. भारतात 55 ते 60% लोक हे हिंदी बोलतात आणि त्यामुळे हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करून देखील चालणार नाही असं देखील शरद पवार म्हणाले. तर पहिलीपासून इंग्रजीही नको असं स्पष्ट मत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांना पहिलीपासून चौथीपर्यंत आपण फक्त मातृभाषा शिकवायला हवी. या वयामध्ये इतर भाषांचा फारसा संपर्क येऊ दिला नाही तर त्यांची मातृभाषा पक्की होण्यास मदत होते. मात्र असं न करता या विद्यार्थ्यांवर पहिलीपासूनच 3 भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय. हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असल्याचं तारा भवाळकर यांनी म्हटलंय.
इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा. विरोध कुठल्याही भाषेला नसून ती भाषा पहिलीपासून लादण्याला विरोध आहे माझा. एक शिक्षक म्हणून विरोध आहे, एक नागरिक म्हणून विरोध आहे. आणि त्यामुळे पहिलीपासून जे इंग्रजी शिकवलं जातं तेही योग्य नाही आहे. आणि तिसरी भाषा ही तर त्याच्यावर आणखीन अन्यायकारक होऊ शकेल.
आणि आता एक महत्त्वाची राजकीय बातमी. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत ठाकरे गटाचा एकच सूर पाहायला मिळतोय. दुसरीकडे मनसेमध्ये मात्र मतभेदाची ठिणगी पडली आहे. नेमकं काय घडलंय मनसेमध्ये आपण पाहूयात.
जर या मराठी माणसासाठी एकत्र नाही आलो, मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायासाठीच्या विरोधात आम्ही एकत्र नाही आलो, तर इतिहास आम्हाला क्षमा करणार.
ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असतानाच संदीप देशपांडेंनी ठाकरे गटाविरोधात मोर्चा उघडलाय. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत देशपांडेंनी राऊतांसह उद्धव ठाकरेंविरोधात प्रश्नांची सरबत्तीच केली आहे. तर दुसरीकडे प्रकाश महाजनांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर मोठं भाष्य केलंय. त्यामुळे मनसेतच ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मतभेद असल्याचं उघड झालंय.
19 वर्ष झाली मनसे स्थापन होऊन, तेव्हा कधी उत्साह वाटला नाही. हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला, याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत 4 महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुनातने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा 4 महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळे झाले, कारण काय?
मराठी माणसाची अपेक्षा, आकांक्षा, वेदना, आंदोलन, आक्रोश हा सगळा यावर टिकून आहे की त्यांच्यासाठी कोण येतं. आणि आम्ही जर क्षुल्लक काही गोष्टी मनात ठेवून जर या मराठी माणसासाठी एकत्र नाही आलो, मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायासाठीच्या विरोधात आम्ही एकत्र नाही आलो, तर इतिहास आम्हाला क्षमा करणार नाही.
विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरेंनी मतभेद विसरून एकत्र येण्याबाबत वक्तव्य केलं होतं. त्याला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठीही वाढल्या. एवढंच नाही तर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनीही एकत्र येत सत्ताधाऱ्यांविरोधात एल्गार पुकारलाय. तर उद्धव ठाकरेंनीही युतीबाबत सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळे मनसेतील युतीबाबतच्या मतभेदांमुळे युतीला ब्रेक लागणार की ठाकरे बंधू एकीची वज्रमूठ आवळून मतभेदांना मुठमाती देणार, यावरच युतीचं भविष्य ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
तर ठाकरे आणि मनसेची उद्या एकत्र पत्रकार परिषद होणार आहे. उद्या दुपारी 12:30 वाजता ही पत्रकार परिषद होईल. अरविंद सावंत आणि नितीन सरदेसाई या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणार आहेत. इंडिगो एअरलाइन्सच्या कर्मचाऱ्यांसोबत ही पत्रकार परिषद होणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात घोळ झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. एवढंच नाही तर त्याची आकडेवारी देखील त्यांनी मांडली आहे. त्यामुळे आर्टिकल वॉर नंतर आता गांधी विरुद्ध फडणवीस ट्विटर वॉर रंगलाय. नेमकं काय घडतंय तुम्हीच पहा.
फडणवीसांच्या मतदारसंघात घोळ, राहुल गांधींच्या निशाण्यावर फडणवीस. विधानसभेतील वाढतं मतदान पुन्हा चर्चेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील भाजपचा विजय संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. याच मुद्द्यावरून राहुल गांधी विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांच्यात आर्टिकल वॉर रंगलं आणि त्यानंतर आता रंगतय ट्विटर वॉर. राहुल गांधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर या मतदारसंघातच घोळ झाल्याचा गंभीर आरोप केलाय. फडणवीसांच्या मतदारसंघात 5 महिन्यात 8% मतदार वाढले. काही बूथवर 20 ते 25% मतदारांची वाढ झाली. बीएलओंकडून अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद आहे. निवडणूक आयोग गप्प आहे की यात सहभागी असा आरोप होतोय. ही एक प्रकारे मतांची चोरी आहे आणि त्यामुळेच काँग्रेसकडून सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली जाते. राहुल गांधींच्या आरोपानंतर फडणवीस यांच्या विरोधातील काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडदे यांनी तर थेट निवडणूकच रद्द करण्याची मागणी केली.
ही जे CCTV footage आणि फॉर्म 17A 17Cच्या संदर्भातली माहिती मागवण्यासंदर्भातली एक याचिका आहे. दुसरी, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक चुकीच्या मार्गाने गैरमार्गाने जिंकलेली आहे, त्यामुळे ही निवडणूक यांची रद्द करावी ही सुद्धा एक याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये नागपूर खंडपीठाकडे प्रलंबित आहे.
तर राहुल गांधींच्या ट्विट नंतर आता फडणवीसांनी ही ट्विट करून काँग्रेसमध्ये संवादाचा अभाव असल्याचा पलटवार केलाय. झूट बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. महाराष्ट्रातील पराभव मान्य आहे की दारुण पराभवाची वेदना वाढते? असे किती दिवस हवेत बाण सोडणार? ट्विट करण्याआधी गांधींनी अस्लम शेख, विकास ठाकरे आणि नितीन राऊतांशी बोलायला हवं होतं. किमान काँग्रेसमधल्या संवादाचा अभाव इतका स्पष्ट समोर आला नसता. खरं तर नागपूर दक्षिण पश्चिम हा भाजपचा बालेकिल्ला. याच मतदारसंघातून फडणवीसांनी सलग 4 वेळा विजय मिळवलाय. यामध्ये फडणवीसांच्या लीडमध्ये घसरण होत असल्याचं चित्र आहे. मात्र आता राहुल गांधींनी वाढलेल्या मतदानावरच बोट ठेवल्यानं हा वाद अधिकच चिघळण्याची शक्यता आहे. पराग ढोबळेसह bureau report, Saam TV news.
तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढण्यावर महायुतीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मंत्री शंभूराजे देसाई यांच्या शासकीय निवासस्थानी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक पार पडल्याचं आपण पाहिलं. तर मंत्री रवींद्र चव्हाण, उदय सामंत, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे या बैठकीसाठी उपस्थित होते. लवकरच महामंडळ वाटपावरही शिक्कामोर्तब होण्याची चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. तर अजित पवारांच्या अर्थ खात्यावर शिंदे गटाचा वॉच असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आमदारांनी अजित पवारांच्या निधी वाटपावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यावर एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या खात्यावर बारकाईनं लक्ष ठेवण्याचे आदेश मंत्र्यांना दिलेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर अजित पवारांच्या खात्याकडे 1400 कोटींच्या 2 प्रकल्पांचे निधी आहेत आणि ते कुठे वितरित होतात याची माहिती मिळाली पाहिजे, असं देखील शिंदे म्हणाले. निधीची अडवणूक केल्यामुळे एकनाथ शिंदेंनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते, त्याच्यात बिघडलं काय? कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात, आम्ही पण चर्चा करतो. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी काहींनी माझ्याकडे व्यक्त केली.
तर मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीत नाट्यमय बैठका झाल्यात. मंत्री उदय सामंत यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाण्यापूर्वी निधी वाटपाचा घोळ संपावा याकरता उदय सामंतांची शिष्टाई पाहायला मिळते. निधी वाटपाबाबत शिवसेनेच्या मंत्र्यांची नाराजी पाहता अर्थमंत्री अजित पवारांपर्यंत शिवसेनेची भूमिका पोहोचवून तोडगा काढण्याची जबाबदारी उदय सामंत यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर निधी वाटपात शिवसेना मंत्र्यांना सापत्न वागणूक दिली जात असल्याच्या नाराजीवर तोडगा काढण्यासाठी शिवसेनेकडून तातडीची पावले उचलली जात आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये 6 जागांपैकी 5 जागांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर असून एका जागेवर चंद्रराव तावरे यांच्या सहकार पॅनलचा उमेदवार आघाडीवर आहे. अजित पवारांचे बहुतांश उमेदवार हे विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं स्पष्ट झालंय. या निवडणुकीमध्ये अजित पवारांचे निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि भाजप नेते चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांचे सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती, अपक्षांचे एक पॅनल असे 4 पॅनल या रिंगणामध्ये पाहायला मिळाले होते.
तर सरकारमध्ये पदावरील व्यक्तींनी सहकारी संस्थांच्या निवडणूक लढवू नये. माळेगाव निवडणुकीवर शरद पवार यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. मी माझ्या 40 वर्षांच्या कारकिर्दीत सरकारी पदावर असताना कधीही सहकारी संस्थांच्या निवडणूक लढलो नाही. विरोधकांना काही अडचण आली तर सरकारी पदावरील व्यक्ती जो कारखान्याचा प्रमुख असेल तर तो विरोधकांना न्याय कसा देईल, असा टोला शरद पवारांनी अजित पवारांचं नाव न घेता त्यांना लगावला. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादनाला मंजुरी देण्यात आली आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांचा विरोध डावलून भूसंपादनासाठी 20,000 कोटींच्या तरतुदींसह मान्यता देण्यात आली आहे आणि या निर्णयावरून कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य रंगल्याची देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. मंत्री प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांनी कॅबिनेटमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. लोकसभा विधानसभेला शक्तीपीठ महामार्गामुळे मोठा फटका बसल्याने स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय होणे अपेक्षित आहे, हे मत कॅबिनेटमध्ये मांडल्याची माहिती मिळते.
जे काही शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि शेतकऱ्यांची लँड होल्डिंग कमी आहे याच्याबद्दलची वस्तुस्थिती आम्ही कॅबिनेटमध्ये मांडली आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये अजूनही काय दुरुस्ती करता येईल त्याच्याबद्दलची विनंती केली. नाराजी नाही, आपली सूचना, आपली भूमिका मांडली. रस्ता व्हायलाच पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि त्याचबरोबर सगळ्यांच्याच हिताचं काम व्हायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मी मांडली आणि CM साहेबांनी त्याला संमती दिली.
लातूरमध्ये तरुणींना शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या महिला कॉन्स्टेबल प्रणिती मुसने यांनी माफी मागितली आहे. तर मातृत्वाच्या नात्याने मुलींना रोखलं असल्याचं त्यांनी म्हटलंय. प्रणिती मुसने यांनी अंबाजोगाई रोडवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या तरुणींना शिवीगाळ करत रोखलं होतं. आधी बापाला फोन लाव, नंतर गाडी घेऊन जा या असं महिला पोलिसांनी म्हटलं होतं. त्याचप्रमाणे 2 तरुणींच्या कानाखाली देखील त्यांनी लगावली होती. नियम तोडून वाहन चालवणाऱ्या चालकांवर दंडात्मक कायदेशीर कारवाई केली पाहिजे, मात्र तरुणींना मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर आता या मुजोर महिला कॉन्स्टेबलवर निलंबनाची कारवाई केली पाहिजे अशी मागणी केली जाते.
कॉक्सिटच्या समोर जो जो डिवायडर आहे तिथनं तीन मुली ट्रिपल सीट बसून एकदम रॅश प्रमाणे ड्रायव्हिंग करून एकदम माझ्या समोर आल्या होत्या. मी ब्रेक दाबला होता आणि त्यांना बोलले पण होते की अगं गाड्या नीट चालवा, तुम्ही जाचाल दुसऱ्यांनाही घेऊन जाचाल, तू तुझं बघ, अशी अरेरावीची भाषा करून तिन्ही मुले तिथून पसार झाल्या होत्या. त्या वेस्ट साईडच्या कोपऱ्यावरती मला त्यांना गाठता आलं आणि म्हणून उतरता क्षणी मला सहन नाही झालं सर, मी लगावल्या दोन आणि मारायला नको होतं सर, पण एका आईच्या भूमिकेतनं मी त्यांच्यावर हात उचललेला आहे.
दरम्यान मारहाण झालेल्या तरुणींनी मारहाण करणाऱ्या महिला पोलीस कॉन्स्टेबल विरोधात आज लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अश्लील शिवीगाळ करत मुद्दाम मारहाण केल्याचा आरोप या तरुणींनी केला.
काय झाला सगळा प्रकार, कशासाठी शिवीगाळ केली आणि मारलं?
काही नाही, आमची चुकी फक्त एवढीच होती की आमची इमर्जन्सी असताना आम्ही तिघे एका गाडीवर चाललेलो. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला शिवीगाळ केला, साईडला गाडी घे बोलले. आम्ही साईडला गाडी घे बोलल्या बोलल्या आम्ही साईडला गाडी घेतली. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला विचारलं, त्या टायमिंगला बोलले की तुमची मायबाप हे शिकवलं का तुम्हाला, बिन बापाची अवलाद आहेत का तुम्ही, बिन माईची अवलाद आहेत का तुम्ही, असले शिवीगाळ केले त्यांनी आम्हाला.
तुला मारहाण तुला केली, काय आता काय मागणी?
मागणी काहीच नाहीये, त्यांनी आम्हाला आमची माफी मागावी. आणि मेन म्हणजे त्यांनी म्हणतात की आम्ही त्यांना अरे तुरे बोलले, काय बोलले, तर आम्ही त्यांना काकू आणि सॉरी आमचं चुकलं, तू वाकडं बसलीस ते बसलीस म्हणून असं मला मारायला चालू केला.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.